शेतकऱ्यांना घामाचा दाम मिळावा यासाठी साखर कारखानदारांना घाम फोडणारा नेता म्हणून Sadabhau Khot यांची ओळख. कारखानदारीच्या नफ्या तोट्याचं गणित मांडून सदाभाऊंनी कारखानदारांना जेरीस आणलं होतं. आता विधान परिषदेसाठी भाजपनं मित्र पक्ष म्हणून Rayat Kranti संघटनेच्या सदाभाऊ खोतांनाच विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे सदाभाऊ खोतांच्या संपत्तीची शपथपत्रानंतर चर्चा सुरू झाली आहे. स्वतःला शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगणाऱ्या सदाभाऊ खोतांची संपत्ती किती आहे हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. शपथपत्रामध्ये सदाभाऊ खोतांनी व्यवसाय शेती असल्याचं दाखवलंय. चौदा गुन्हे नोंद असल्याचंही शपथपत्रात नमूद करण्यात आलंय. यातील बहुतांश गुन्हे हे आंदोलनासंदर्भातील आहेत. आता सदाभाऊंनी संपत्ती किती दाखवली आहे तेही पाहूयात. टोयोटा कंपनीची इनोव्हा क्रिस्टा, एम जी कंपनीची Z S E V car, सदाभाऊंकडे एक लाख अकरा हजार किमतीचं सोनं आहे. सदाभाऊंच्या पत्नीकडे दोन लाख तेवीस हजार किमतीचं सोनं आहे. सदाभाऊ खोतांकडे एक कोटी चौदा लाख पंधरा हजारांची जंगम मालमत्ता आहे. सदाभाऊंच्या पत्नीकडे पंचवीस लाख चोवीस हजारांची जंगम मालमत्ता आहे. सदाभाऊ खोतांकडे चौदा लाख बेचाळीस हजारांची स्थावर मालमत्ता आहे, तर पत्नीकडे पंच्याण्णव लाख अकरा हजारांची स्थावर मालमत्ता आहे. सदाभाऊंवर अठ्ठावन्न लाख सत्तर हजारांचं कर्ज आहे. सदाभाऊंच्या पत्नीवरही पंचावन्न लाखांचं कर्ज असल्याचं शपथपत्रात दाखवण्यात आलंय. विधान परिषदेसाठी अनेक नावांची चर्चा सुरू होती, मात्र यात सदाभाऊ खोतांच्या नावानं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून सदाभाऊंची ओळख आहे. सदाभाऊ खोतांनी फडणवीसांना नेता मानत विधान परिषदेच्या दिशेनं गोफण फिरवली आणि बरोबर निशाणा लावला. दोन हजार सोळा मध्ये swabhimani त असताना आधी आमदारकी आणि मग मंत्रिपदही पदरात पाडून घेतलं होतं. विधान परिषदेची मुदत संपल्यानंतर मात्र खोतांना राजकीय विजनवासात जावं लागलं. आता त्यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी खुद्द devendra fadnavis आंनीच पुढाकार घेतल्याचं समजतंय. ग्रामीण बाज असणारा आणि शेतकरी नेता म्हणून ओळख असलेला नेता भाजपलाही सोबत हवा असल्यानं फडणवीसांनी हा डाव खेळल्याची चर्चा आहे. एकेकाळी सर्जराजाची जोड म्हणून ओळखले जाणारे raju shetti आणि सदाभाऊ खोतांची राज्यभर ओळख होती. महायुती किंवा महाविकास आघाडीसोबत न जाता स्वतंत्र लढणाऱ्या राजू शेट्टींचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. राजू शेट्टींच्या गाडीला ब्रेक लागला तर सदाभाऊ खोतांची गाडी मात्र सुसाट सुटली आहे. शेतकऱ्याचा फाटका सदरा आणि शेतकऱ्याच्या बायकोचं फाटकं लुगडं यावरून सदाभाऊंनी अनेकदा कारखानदारांचं सरकारलाही धारेवर धरलं होतं. आता शेतकऱ्यांसाठी लढता लढता Sadabhau Khot पुन्हा एकदा सभागृहात जाण्यासाठी सज्ज झालेत. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सदाभाऊंनी सभा गाजवल्यात. आता पुन्हा एकदा संधी मिळाल्यास Sadabhau Khot सभागृह गाजवणार की भाजपच्या बाजूने गेलेल्या इतर नेत्यांप्रमाणे चुप्पी साधणार हे पाहण्यासाठी मात्र आपल्याला काही काळ वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ताज्या घडामोडींसाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.